नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जे अनुसूचित जातीमधील विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत आणि इयत्ता 10वीमध्ये 90% घेऊन पास झालेले आहेत, तर त्यांना आता बार्टीमार्फत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत 2 लाखापर्यंत स्कॉलरशिप मिळणार. तर मित्रांनो, ही जी स्कॉलरशिप आहे तर ही पुढील शिक्षणासाठीच म्हणजेच व्यावसायिक शिक्षणाच्या पूर्वतयारी करण्यासाठी दिली जाणार आहे, म्हणजे CET, NEET यासारख्या तत्सम परीक्षेसाठी दिली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, विद्यार्थ्याला 11वी आणि 12वी मध्ये प्रवेश घेणे सुद्धा आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक 6 महिन्याला 75% गुणासहित पास होणं आवश्यक आहे, तरच या स्कॉलरशिपचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, ही स्कॉलरशिप किती टप्प्यामध्ये मिळणार आहे आणि या स्कॉलरशिपचा आपल्याला लाभ घेण्यासाठी कोठे अर्ज करायचा, कसा करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, नियम अटी शर्ती काय असणार आहे, त्याचबरोबर अंमलबजावणी आणि या योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे, तर आपण पूर्ण डिटेल्समध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया डिटेल.
तर मित्रांनो, आपल्याला हा फॉर्म दिसत असेल, या फॉर्मची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, आपण तिथे जाऊन डायरेक्ट डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, पूर्ण बेसिक डिटेल्स आहे, आपल्याला ही बेसिक डिटेल्स भरून घ्यायची आहे. त्यामध्ये नाव, गाव, पत्ता, बँकेचं नाव, खाते क्रमांक, पूर्ण माहिती आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आईवडिलांचं स्वयं घोषणापत्रसुद्धा इथे द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे मुख्याध्यापकाचं जे शिफारस पत्र असतं ते सुद्धा आपल्याला इथे त्यांच्याकडून लिहून घ्यायचं आहे. सोबत जोडावायचे डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. तर 10वीचं मार्कशीट लागणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे, जातीचा दाखलासुद्धा लागणार आहे. ज्या वर्षी आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर त्या वर्षीचा आपल्याला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, विद्यार्थ्याचं रहिवासी दाखला लागणार आहे, त्याचबरोबर आपल्याला राष्ट्रीयकृत बँकेचं खाते झेरॉक्स लागणार आहे, आईवडिलांचं स्वयं घोषणापत्र लागणार आहे, मुख्याध्यापकाचं शिफारसपत्रसुद्धा लागणार आहे आणि आपल्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल तर आपल्याला ते सुद्धा या फॉर्मसोबत जोडायचं आहे. नियम आणि अटी काय काय आहेत ते बघू आपण. या योजनेचा लाभ 2020-21 या वर्षापासून पुढील वर्षाकरता लागू राहील. विद्यार्थी महाराष्ट्र राज्यातील रहिवासी किंवा अनुसूचित जाती प्रवर्गातील असणे आवश्यक आहे. सदर प्रोत्साहनपर पुरस्कार शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे आईवडील, पालक दारिद्र्य रेषेखालील किंवा त्यांचं जे उत्पन्न आहे तर ते 2.5 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. सदर योजनेचा लाभ हा विद्यार्थ्यांनी पुढील व्यावसायिक शिक्षणाची MSCET, NEET यासारख्या परीक्षाकरता देण्यात येत आहे. विद्यार्थ्यांनी इयत्ता 11वीमध्ये प्रवेश घेणे आवश्यक आहे. पदविका अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यास सदर योजनेचा लाभ घेता येणार नाही.
त्याचबरोबर मित्रांनो, योजनेकरता पात्र विद्यार्थ्याची निवड झाल्यानंतर त्यांना प्रथम हप्ता 50,000 रुपये एवढी संबंधित विद्यार्थ्याच्या बँक खात्यावर RTSद्वारे जमा करण्यात येणार आहे. उर्वरित 3 हप्ते 6 महिन्याचा कालावधीनुसार देण्यात येणार आहे. त्याकरता निवड झालेल्या विद्यार्थ्यास इयत्ता 11वी व 12वीमध्ये होणाऱ्या 6 माही वार्षिक परीक्षेमध्ये 75% गुण मिळवणे आवश्यक आहे. त्यामध्ये भाषा विषय वगळून आपल्याला 75% गुण घ्यायचे आहे. पालकाचा उत्पन्नाचा दाखला, गुणपत्रक, जातीचा दाखला इत्यादी पुराव्याची आवश्यकता वाटल्यास त्याची चौकशी सुद्धा करण्यात येणार आहे. या योजनेची कार्यपद्धती कशा पद्धतीने आहे आणि योजना कशा पद्धतीची आहे ते आपण बघू. सदर योजनेकरता पात्र अनुसूचित जातीमधील 10वीमध्ये 90 पेक्षा जास्त गुण प्राप्त करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्याचे पालक यांच्याकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. सदर योजनेकरता अर्जाचा नमुना व योजनेची माहिती बार्टी कार्यालयाच्या संकेतस्थळावर PDF स्वरूपात तसेच सदर अर्जाचा नमुना, योजनेबाबतची माहिती समाज आयुक्त कल्याण व जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद यांच्या कार्यालयात देखील उपलब्ध आहे. बार्टी संकेतस्थळावरील अर्जाचा नमुना डाउनलोड करून अर्जदार विद्यार्थी पालक यांनी भरून द्यायचा आहे. हा अर्ज बार्टी मुख्य कार्यालयास खालील पत्त्यावर रजिस्टर पोस्टाने पाठवायचा आहे. कार्यालयाचा पत्ता आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्टी 28, राणीचा बाग, पुणे 411001. अर्जासोबत आईवडील पालकांनी द्यावयाचे स्वयं घोषणापत्र व मुख्याध्यापक यांनी द्यायचे शिफारसपत्र सादर करणे आवश्यक आहे. स्वयं घोषणापत्र साध्या कागदावर विद्यार्थ्याचे आई वडील यांनी सादर करावे. वडील हयात नसल्यास आईने सादर करावे. आई वडील दोन्ही नसल्यास त्यांच्या पालकांनी म्हणजे भावांनी सादर करणे आवश्यक आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे उदाहरणार्थ गुणपत्रक, शाळा सोडल्याचा दाखला, रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रांच्या वाचनीय साक्षांकित केलेल्या प्रती आपल्याला या अर्जासोबत जोडायच्या आहे. म्हणजेच अटेस्टेड करून आपल्याला या अर्जासोबत आपले जे झेरॉक्स आहेत ते आपल्याला जोडायचे आहेत. या योजनेअंतर्गत प्राप्त अर्जाची छाननी बार्टी कार्यालय स्तरावरून करण्यात येणार आहे. योजनेकरता पात्र विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. पुढील योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. योजनेकरता पात्र विद्यार्थ्याची निवड झाल्यानंतर त्यांना प्रथम हप्ता 50,000 रुपये एवढी संबंधित विद्यार्थ्याच्या खात्यावर पाठवण्यात येणार आहे. योजनेतील उर्वरित 3 हप्ते 6 महिन्याच्या कालावधीनुसार देण्यात येणार आहे. त्यासाठी इयत्ता 11वी व 12वीमध्ये 6 माही वार्षिक परीक्षेमध्ये 75% गुण मिळवणे सुद्धा आवश्यक आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.